आज बालगंधर्व परिवाराच्या वतीने बालगंधर्व रंगमंदिराचा 56वा वर्धापन दिन साजरा होत आहे. दिनांक 25, 26 आणि 27 या 3 दिवसामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांच्या नेतृत्वाखाली होत आहे, हा अतिशय सुंदर आणि देखणा कार्यक्रम या ठिकाणी सादर होत आहे. ते मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज भैय्या भोसले आपल्या समवेत आहेत. भैया, नमस्कार.
नमस्ते, नमस्कार.
पहिली प्रतिक्रिया, हा कार्यक्रम 3 दिवसीय साजरा होतोय, काय वाटतंय?
निश्चितच आनंद आहे सर्व पुण्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम कलावंतांना, कारण का गेली 16 वर्ष दर वर्षी जूनमध्ये होणारा हा 25, 26, 27 जून रोजी होणारा बालगंधर्व रंगमंदिराचा वर्धापन दिन कधी येतोय हे वर्षभर सर्व कलाकार वाट पाहत असतात आणि तो आत्ता कालपासून चालू झालेला आहे. त्यामुळे निश्चितच सर्व कलावंतांना आनंद आहे. गेली 16 वर्षे ज्या दिमाखदारपणे हा सोहळा होतोय तसाच सोहळा यावर्षी सुद्धा चालू झालेला आहे, निश्चित चांगल्या प्रकारे पार पडेल. या माध्यमातून सर्व कलाकारांचं वर्षभरात भेटीगाठी होत नाही तर एक गेट टुगेदर होतं, स्नेहसंमेलन होतं. त्यामुळे निश्चितच आम्हा सर्वांना आजच्या या वर्धापन दिनाचा आनंद होत आहे.
महाराष्ट्राची जी लोककला आहे त्या कुठल्या कुठल्या प्रकारातल्या कलाकारांना या ठिकाणी निमंत्रित केलं जातं?
आम्ही दरवर्षी वेगवेगळे कलाप्रकार या माध्यमातून इथं सादर करतो. आपण पाहतो की महाराष्ट्राचे आपण म्हणतो की लावणी ती सर्वांना आवडते, परंतु महिलांना ती पाहावयास मिळत नाही. तर महीलांसाठी लावणीचा लावणी महोत्सव असतो. महाराष्ट्राची लोकधारा संपूर्णपणे सादर केली जाते. त्याचबरोबर बालनाट्यापासून, जादूच्या प्रयोगांपासून, बोलक्या बाहुल्यांच्या खेळापासून ते व्यावसायिक नाटक असेल किंवा इतर नाटकातले नाट्यप्रवेश असतील, एकपात्री प्रयोग असतील, नंतर संगीत नाटकातील प्रवेश असतील, असे वेगवेगळे प्रकार आम्ही कलाक्षेत्रातले सादर करत असतो. हिंदी गीतांचा संगीत रचना असेल, मराठी ची संगीत रचना असेल, त्याचबरोबर एक चांगल्या चांगल्या व्यक्तींचे व्याख्यान आम्ही आयोजित करतो. त्याचबरोबर सेलिब्रिटीज असतील किंवा समाजातील मान्यवर व्यक्तींच्या बरोबर परिसंवाद, चर्चासत्र असे वेगवेगळे उपक्रम या 3 दिवसात आम्ही सादर करत असतो.
आता आम्ही पाहिलं बाहेर शिबिराचे वगैरे स्टॉल लावलेले आहेत. शिबिर हे आयोजन कसं आहे?
निश्चितच कलाकार हा कलेमध्ये एवढा मग्न असतो की तो आरोग्याकडे त्याचं थोडं दुर्लक्ष होतं, परंतु वयानुसार मग आरोग्यामध्ये प्रॉब्लेम तयार होतात, आर्थिकदृष्ट्या तो तेवढा ताकदवान नसतो. तर आपण आपलं काम करत असताना आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. यासाठी आम्ही इथं मोफत आरोग्य तपासणी शिबिर आहे, रक्तदान शिबिर आहे, आपण पाहिलं तर मोफत चष्म्यांचं वाटप आहे, नेत्र तपासणी आहे, असे सर्व प्रकारांनी वारंवार नुसतं आम्ही बालगंधर्व वर्धापन दिन सादर करत नाही, तर आम्ही या माध्यमातून कलाकारांचा ॲक्सिडेंट विमा असेल, मेडिक्लेम पॉलिसी असेल, हे सुद्धा काढतो की जेणेकरून त्यांना आरोग्याविषयी काळजी घेण्याची सवय लागली पाहिजे.
मगाशी थिएटरमध्ये ज्यावेळेस आम्ही प्रवेश केला त्यावेळेला काही सत्कार होत होते, काही मुलांचे सत्कार होत होते. तर हे सत्कार कुणाकुणाचे केले जातात?
आम्ही फक्त कलावंतांचे कार्यक्रम किंवा त्यांचे सत्कार करत नाही. आपण पाहतो की वेगवेगळ्या विभागात काम करण्या जवळजवळ 70 कलावंतांचे या 3 दिवसात पुरस्कार देऊन सन्मान करतो. त्याचबरोबर 30 विशेष सन्मान असतात की जे कलाकार नसले तरी कलाकारांच्या पाठीशी उभे राहतात, भक्कमपणे त्यांना राजाश्रय देण्यासाठी मदत करतात, अशा व्यक्तींचा आम्ही विशेष सन्मानाने सन्मानित करतो. त्याचबरोबर जी कलावंतांची मुलं आहेत की जे 10वी 12वीमध्ये चांगले मार्क देऊन उत्तीर्ण झालेले आहेत आणि वेगवेगळ्या क्षेत्रात ते आघाडीवर काम करतायत, तशांचाही आज आम्ही 10वी 12तील उत्तीर्ण विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप करून त्यांना सन्मानित करतो.
हे मेघराज भैया भोसले यांच्यासारखी माणसं जोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये आहेत ही लोककला खऱ्या अर्थानं टिकली जाणार आहे. लोककलेचे भरपूर असे प्रकार महाराष्ट्रामध्ये आहेत, त्याच्यामध्ये तमाशा येतोय, भारूड येतंय, लावणी येते आहे, भरपूर प्रकार आहेत. तर या प्रकारातल्या कलाकारांना या ठिकाणी बालगंधर्व रंगमंदिराच्या वतीनं निमंत्रित केलं जातं. प्रत्येकाचा या ठिकाणी आदर सत्कार केला जातो. प्रत्येकाला स्वतःचा परफॉर्मन्स करण्यासाठी संधी सुद्धा दिली जाते. 3 दिवसीय भरगच्च असा कार्यक्रम बालगंधर्व रंगमंदिराच्या 56व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी संपन्न होत आहे. मेघराज भैया भोसलेंचं अचूक नियोजन आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची असणारी साथ हे आपल्याला या ठिकाणी आल्याच्या नंतर नक्की पाहायला मिळतंय. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, बालगंधर्व, पुणे. धन्यवाद भैया.